नमस्कार लाडकी बहिणींनो, मी रोहित. लाडकी बहीण योजनेअंतर्गत अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेली आहे. आता दरवर्षी लाडकी बहिणींना eKYC करावी लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पडताळणी होणार आहे आणि ती पडताळणी तुमच्या eKYCच्या माध्यमातूनच होणार आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC कशी करायची आहे त्या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, म्हणजेच GR आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. आणि तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपडेट सर्वप्रथम तुम्हाला येतील. चला तर GR आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया.
तर तुम्ही इथे बघू शकता लाडकी बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांनी पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथरायझेशन करण्यास मान्यता देण्याबाबत हा GR आहे लाडकी बहिणींनो. हा GR दिनांक 18 सप्टेंबर 2025 चा GR आहे. खाली तुम्ही बघू शकता प्रस्तावनामध्ये बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि उपोषण सुधारणा करण्यासाठी कौटुंबिक निर्णायक भूमिका बजावत करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे आणि जो काही लाभ आहे तो DBT द्वारे देण्यात येणार आहे असं सांगण्यात आलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आधार लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या कलम 7 मधील तरतूद अनुषंगाने 1/8/2024 या शासन अधिसूचना सुधारित केलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेल्या व्यक्तीचे आधार कार्ड क्रमांक बाळगत असल्याचा पुरावा सादर करेल किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केले आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेचे लाभार्थ्यांचे eKYC करायचे आहे. म्हणजेच लक्षात ठेवा, दरवर्षी जून महिन्यामध्ये eKYC करावी लागणार आहे. महिला व बाल विकास विभागाचे सब AUA सब KUA म्हणून UID ने नियुक्त केलेली आहे. त्यामुळे महिला व बाल विकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथरायझेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईट पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची eKYC म्हणजे आधार प्रमाणीकरण म्हणतो, पडताळणी प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथरायझेशन करण्याची बाब शासनाची विचारधारणी होती. त्या अनुषंगाने हा काही GR काढण्यात आलेला आहे. शासन निर्णय बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथरायझेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईट पोर्टलवर सदरची eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेबसाईट पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात eKYC बाबत करायची कार्यवाही माहिती परिशिष्ट अ मध्ये देण्यात आलेली आहे. KYC कशी करायची याची सुद्धा माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि लक्षात ठेवा, ही KYC दरवर्षी होणार आहे. चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाचा दिनांक 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. म्हणजे KYC ही या वर्षाची 2 महिन्याच्या आतमध्ये करणे बंधनकारक आहे. तसेच तुम्ही इथे बघितलं तर योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांची eKYC करणे बंधनकारक राहील. म्हणजे दरवर्षी जून महिन्यामध्ये eKYC करावी लागणार आहे. त्यासाठी 2 महिन्याची मुदत दिली आहे. बघा, तुम्ही आता इथे बघू शकता KYC कशी करायची आहे ते इथे तुम्ही बघू शकता. ही वेबसाईट पोर्टलद्वारे दिलेली आहे, पण ती आता नाही तर काही दिवसांनी सुरू होणार आहे. तर eKYC कशी करायची आहे तुम्ही इथे बघू शकता. करावयास कारवाई माहितीचा फ्लोअर लाभार्थी ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटला भेट द्यायचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी जायचं आहे आणि eKYC बॅनरवर क्लिक करा. त्यावेळेस एक फॉर्म उघडेल, eKYC form. बघा, त्या ठिकाणी लाभार्थी आधार कार्ड क्रमांक आणि पडताळणी क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. कॅप्चर भरायचा आहे आणि सेंड OTP वर क्लिक करायचं आहे. सेंड OTP केल्यानंतर पुढे काय होईल ते आता यांनी इथे सांगितले आहे. तुम्ही बघू शकता, eKYC आधीचे पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. त्यानंतर eKYC आधीच पूर्ण झाली आहे तर असा संदेश प्राप्त होईल. नसल झाली तर आधार कार्ड क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल. असा मेसेज तुम्हाला येऊ शकतो. जर तुमच्या eKYC आधीच पूर्ण झाले असेल तर आधीच पूर्ण झाली असा संदेश येईल. बघा, आता आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर OTP येईल. OTP त्या ठिकाणी टाकून सबमिट बटनावर क्लिक करा.
बघा, इथे पुन्हा असं विचारण्यात येणार आहे, ekyc पृष्ठावर पती वडील यांचा आधार कार्ड क्रमांक. तुमचे हजबंड असेल किंवा तुमचे वडील असेल यांचा आधार कार्ड क्रमांक लागणार आहे. त्यांच्या आधार कार्ड क्रमांकावरून तुमच्या घरामध्ये काय काय आहे ते सगळं कळणार आहे. आधार कार्ड नंबर नमूद करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी पुन्हा OTP घेतला जाणार आहे तुमच्याकडून. कोणाचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, पती किंवा वडील. OTP आल्यानंतर सबमिट करायचं आहे. बघ, त्यानंतर जात प्रवर्ग विचारला जाणार आहे, म्हणजे कॅटेगरी. त्यानंतर डिक्लेरेशन विचारलं जाईल, म्हणजे ST, SC, OBC, general जे काही असेल ते. डिक्लेरेशन हो नाही करायचं आणि सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे तुमची KYC यशस्वीरित्या पूर्ण झाले असा संदेश प्राप्त होईल. अशा पद्धतीने ही KYCची प्रोसेस आहे. लाडकी बहीणच्या पोर्टलवर सुरू होईल, आज होईल, उद्या होईल किंवा थोड्या दिवसांनी होईल.
जशी पण eKYCला सुरुवात होईल तर सर्वप्रथम व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपडेट तुम्हाला सर्वप्रथम येईल. धन्यवाद.